आजीने बनवली अशी सोयाबीनची खेड्यातील पारंपरिक पद्धतीने भाजी. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा.
हे सोयाबीनचं कालवण करायचे, सोयाबीन भिजत घालून.
आज आजी सोयाबीनीचं कालवण होणार आहे का?
हा.
एक ते पण काळे ना?
हम्म.
घरच्या मसाल्यामध्ये बघा, ताजा ताजा मसाला तयार करून आजी कसं एकदम सोयाबीनीचं कालवण करणार आहे मस्तपैकी. आता त्याच्यात पाणी टाकायचे जेणेकरून ते आता व्यवस्थितपणे भिजले आणि चांगले कडक नाही राहिले पाहिजे हा ना आजी? एकदम स्मूथ स्मूथ झाले पाहिजे एकदम.
बारीक करून घेतले, मिरच्या काढी ते. आता तवा टाकून भुजून घ्यायचं कांदे.
या लाल मिरच्या आहे का आजी?
हा, ताते कांदे नंतर कालवण चांगलं होतं.
आणि ही आपली सोयाबीनीची आणि एकदम भिजत ठेवली काय मस्तपैकी भुसभुशीत आणि हे बघा अशी.
भाजी करणार. हा, मग ती कडक राहते ना, आता मसाला वाटत तो.
आणि हा ताजा ताजा मसाला तयार करतात का काळ्या भाजीसाठी तुम्ही घरी?
हा.
हे बघा, आजीने थोडंसं बारीक खोबरं करून घेतलं जेणेकरून मिक्सरला काही झाले नाही पाहिजे. मिरच्या घेतलेल्या आहेत 10-15 चांगल्या लाल आणि 5-6 कांदे चांगले इथे भाजून घेतलेले आहे चुलीमध्ये. बघा बघा आजी आता जास्त थंडी असल्यामुळे आणि पाणी तापत आहे ना, आता लगेच ताजा ताजा मसाला इकडे भाजून घेणार आहे हा ना आजी, तेल टाकून. हे बघा आजी आता टाकताय ते बारीक खोबऱ्याचे तुकडे. ते पहिल्यांदा आता मस्तपैकी हळद आणि धन टाकून तेल टाकून व्यवस्थित हे तिन्ही गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून खोबरं लाल परतून दिले ना काळ्या कालवणासाठी म्हणजे भाजीसाठी चव येते. आपली सोयाबीनची भाजी होणार आहे. बघा आजी टाकताय तेल आता एक उघडी मस्त आता भाजून द्यायचे. हे बघा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आता खोबरं चांगलं लाल परतून द्या. हे बघा अशा पद्धतीने आजीनी जवळजवळ 1 चमचा धने घेतलेला आहे चांगला मोठा अंदाजानुसार आणि टाकलेला आहे आता ते खोबऱ्यामध्ये व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आणि 1 चमचा ही हळद टाकलेली आहे आजीने. आता हे तिन्ही गोष्टी आता व्यवस्थित लाल परतून द्यायच्या आहे मस्तपैकी. हे बघा आजी काढून घेत आहे आता. लगेचच आजी बारीक करून कांदे टाकताय बघा, म्हणजे तेल टाकून, तेल तर आहेच आता सध्या, ते तव्यावरतीच गरम करत आहे. हे बघा आजी आता जवळजवळ मिरच्या टाकलेल्या आहेत, ते आपण चांगले व्यवस्थित गरम होऊन घ्यायचे आहे. आणि काळ्या मसाल्यासाठी तयारी चालू आहे सर्व. लगेचच मिक्सरमध्ये आजी आपल्या बारीक करून आणणार आहे. हे बघा आजी तेल टाकू राहिले.
शेंगदाणे फोडेल म्हणून नाही बाबा ये.
ही भाजी करू राहिले तुम्ही आजी?
हा.
आजी, डाळ का बरं टाकतात?
कालवण घट व्हावं म्हणून.
अजून काय फायदा?
फायदा नाही कालवण.
हे बघा, डाळ घातल्यामुळे आपले कालवण घट्ट होते काळे. तेलाची अर्धी वगळी ओतलेली आहे आजीनी. व्यवस्थित परतून द्यायची डाळ आपल्याला लाल होऊन.
इजव गॅस.
हे बघा, डाळ परतली आहे. आता गॅस शिजवलाय. आता ते काढून घ्यायची डाळ आपली. तर तेल टाकेल, डाळ मस्तपैकी भाजून लाल परतून दिलेली ती काढून घेतलेली आहे आजीने. आता हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यात टाकायचं ना आजी? व जास्त तेल असले ना तव्यामुळे पुन्हा आजीने कांदे टाकलेले आहे. आता ते थोडं हलवून घेतले, लगेचच काढून घेईन पा. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, हाच मसाला आपण बोंबलाच्या भाजीसाठी सुद्धा करणार आहे. बघा, याच्यामध्ये खोबरे, धने, हळद, लाल मिरच्या आणि कांदे आहे आणि डाळ पण आहे. आणि हाच मसाला आपण बोंबलाच्या भाजीसाठी वापरणार आहे, जो आता आपण याच्या भाजीसाठी वापरणार होतो सोयाबीनच्या, तोच भाजी आता आपण बोंबलाच्या भाजीसाठी आजी बारीक करून आणणार आहे मिक्सरमध्ये. बघा, अशा पद्धतीने दोन्ही भाज्यासाठी आता आजी मस्तपैकी बारीक करताय, ते बारीक करून आणणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मसाला बोंबलाची आणि आपली याची भाजी चालू आहे. दोन्ही भाज्यासाठी, बाबांसाठी एक बोंबलाची आणि एक काय आजी, सोयाबीन ना, सोयाबीनची भाजी. आजी मसाल्यामध्येच आता सोयाबीनच्या मीठ टाकताय, पुन्हा पुन्हा मीठ टाकायची गरज नाही पाहिजे हा ना आजी? हे बघा, आता लगेचच गॅस पेटून आजीनी ठेवलेली आहे कढई आता गॅसवरती. हे बघा, आजी व्यवस्थितपणे आता ताकद लावून सोयाबीनीला धुवून घेत आहे हा ना आजी? आणि ते पाणी काढून घ्यायचं ना?
दुसरं टाकायचं.
हे बघा, दुसऱ्यांदी पण पाणी टाकले स्वच्छ धुवून घेण्यासाठी.
तू बारकाचा.
तर आजी जवळजवळ अंदाजानुसार 3-4, 2-3 वगैरे तेल असं एवढं कढईमध्ये टाकलंय ते. आजीचा हा मसाल्याचा डबा, हा कांदा कोथिंबीर मसाला.
हॅलो.
हा बघा, जवळजवळ एक चमचा आजीने टाकलाय आता गरम तेलामध्ये, अजून थोडा वाढवलाय. चांगली तरी येते ना आजी याने?
जाणार आहे का बाहेर?
या मसाल्याने तरी येते. आता लगेचच आजी बघा टाकू राहिलाय सोयाबीनच्या.
तुला येतो
एकदम जकास आणि खमंग काळी भाजी होऊ राहिलेली आहे आता.
जात असं सांग, दाजी जाणार आहे तिथं
त्याच्यानंतर आजी व्यवस्थित हलवून घेत आहे, मसाला टाकेल आणि तेल टाकेल, सर्व यांना व्यवस्थित लागलं पाहिजे म्हणून.
2-3 पंधरा.
त्याच्यानंतर मसाला टाकलाय आणि ते व्यवस्थित पातळ करून आता आजी लगेच टाकते बघा अशा प्रकारे. आता याच्यामध्ये 4-5 माणसांसाठी मस्तपैकी ही भाजी, त्याच्यामुळे आजी पाणी वाढवत आहे त्याच्यामध्ये, बघत राहा. आता ही भाजी आपल्याला जवळजवळ 5-10 मिनटं चांगली गॅस उकळून द्यायची, तिचा आरक उतरेपर्यंत.
पाणी घे थोडंसं.
बघा बघा आजीने किती मस्त तरी आणली आणि एकदम सोयाबीन किती भरपूर सोयाबीन वापरले हा ना आजी, फुगले ते पाण्यामध्ये जास्त.
मग मग भरपूर चांगलंच खावं लागत.
गावाकडचं खेडकर कष्ट करावं लागत आहे.
मग
बघा अशा पद्धतीने आता 5-10 मिनटं चांगली उकळून द्या. बघा अशा पद्धतीने आजीने एकदम अशी तरी आणलेली आहे आपल्या सोयाबीनच्या भाजीला. बघ कडानी पाहू शकतात. आणि एकदम आपली ही आता गॅसवर भाजी केली पण लगेच आपली ही खायला स्वादिष्ट भाजी असते. जेणेकरून तुम्ही जर अशी भाजी बनवली असेल तर सोयाबीनची कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.